मी प्रभाग क्रमांक 22 मधून मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड यांच्या सौभाग्यवती अंबिका नागेश गायकवाड आम्ही एकत्रितपणानं भारतीय जनता पार्टीकडे आज नॉमिनेशन या निवडणूक निर्णय कार्यालयामध्ये आज नॉमिनेशन दाखल केलेलं आहे. आणि मला अपेक्षा आहे की भारतीय जनता पार्टी आमचं एबी फॉर्म त्या ठिकाणी 3 वाजायच्या आत वेळेच्या आत सबमिशन केलेलं आहे, त्या यादीमध्ये आमचं नाव असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पक्षाने जर सबमिशन केलंय ना, आता ते प्रशासकीय प्रोसेस सुरू आहे.
आणखीन आलेलं नाहीये का?
प्रशासकीय प्रोसेस झाल्यानंतर अधिकृतरित्या जाहीर होईल. जाहीर झाल्यानंतर त्या पद्धतीने आम्ही निवडणुका लढणार आहोत.
आपल्या पक्षाने आपण प्रवेश केला बीजेपीमध्ये, बीजेपी आपले कार्यकर्ते नाराज आहेत, याच्याकडे कसे बघताय आपण?
नाही, नाराज आहेत असं मला तरी काय समजलेलं नाही आहे. मला भारतीय जनता पार्टीचं राज्याचं नेतृत्व फडणवीस साहेब असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गोरेभाऊ असतील, जिल्ह्याचे नेते सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब असतील, शहर मध्यचे आमदार देवेंद्रदादा कोठे साहेब असतील, देशाचं नेतृत्व ज्यांनी सक्षमपणानं चालवलं आहे, सर्व जगावर अधिराज्य गाजवलेलं आहे, ते पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब यांनी जो देशाचा विकासाचा वाटचाल सुरू केलेला आहे, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी जो देशाचा महाराष्ट्राचा विकास सुरू केला आहे, त्याच्या धर्तीवर सोलापूर शहराचा आणि माझ्या प्रभाग 22चा सर्वांगीण विकास करावा हा उदात्त हेतू मनामध्ये ठेवून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला
आता शीतल गायकवाड यांनी थेट सांगितलं आहे की जर किसन जाधव तिकीट भेटले तर मी आत्मदहन करेन, असा थेट इशारा दिलेला आहे.
आहे. मला काय त्याच्याबद्दल कल्पना नाही, तुम्ही त्यांनाच विचारलं तर उत्तम आणि योग्य राहील.